शेगाव रेल्वे स्थानकावर पिण्याच्या पाण्याचे बॉक्स जप्त, पण लावारिस बॉटलवरती प्रशासनाचे मौन. शेगाव रेल्वे स्थानकावर आज दुपारी बारा वाजता प्रशासनाने विक्रीसाठी असलेले पिण्याच्या पाण्याचे बॉक्स जप्त केले. स्थानक प्रबंधक मोहन देशपांडे आणि आरोग्य निरीक्षक लाभिनी पाटील यांनी ही कारवाई केली. मात्र याच परिसरात उघड्यावर असलेल्या लावारिस पिण्याच्या पाण्याचे बॉटल्स तसेच सोडून देण्यात आल्या. मग प्रश्न असा निर्माण झाला की ही निवडक कारवाई का करण्यात आली? कोणाच्या दबावाखाली तर ही कारवाई करण्यात आली नाही ना? किंवा जप्तीमागे काही आर्थिक गाठीभेटी तर नाहीत ना? असा स्पष्ट सवाल प्रवाशांकडून उपस्थित केला जात आहे. रेल्वे प्रशासनाने खुल्यावर ठेवलेल्या पाण्याच्या बॉक्सवरती उदारपणा तर दाखवलाच आणि दुसरीकडे बॉक्स जप्तीचे धाडस दाखवले, पण स्थानकातील अस्वच्छतेकडे पाहायचं धाडस कुठे आहे? ठिकठिकाणी गुटख्याच्या पिचकाऱ्याचे डाग, भिंतीवर अस्वच्छतेचे ठिपके, पिण्याच्या पाण्याच्या नळाभोवती पसरलेली दुर्गंधी हे सगळं रोजचं वास्तव आहे. मग आरोग्य निरीक्षक लाभिनी पाटील यांची नेमकी जबाबदारी काय? फक्त कागदोपत्री अहवाल द्यायचा आणि स्वच्छतेकडे पाठ फिरवायची का, असा प्रश्न निर्माण होतो आहे. स्थानकातील स्वच्छतागृहांची अवस्था तर प्रवाशांसाठी डोकेदुखी ठरत आहे. तुटलेल्या खिडक्यांच्या काचा, दुर्गंधीचा त्रास, घाणेरडे वातावरण यामुळे प्रवाशांच्या सुरक्षेला आणि गोपनीयतेला थेट धोका निर्माण झाला आहे. काही प्रवासी तर उद्गार काढत आहे की हीच ती स्मार्ट रेल्वेची स्मार्ट भारत मोहीम. पिण्याचे बॉक्स जप्त करून दाखवायचा दिखावा, पण प्रवाशांच्या आरोग्य व सुरक्षेकडे दुर्लक्ष, अशा दुहेरी कारभाराला जबाबदार कोण, असे प्रश्न उपस्थित करून प्रवाशांनी आता प्रशासनाला थेट जाब विचारायला सुरुवात केली आहे, एवढं मात्र खरे. Yuva Kranti News, Shegaon.